नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, ऑक्टोबरचा हप्ता पुढच्या आठवड्यात मिळणार, सध्या ई-केवायसीला लावला ब्रेक. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ई-केवायसीबद्दल सर्वात मोठी अपडेट आणि ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, ऑक्टोबरचा हप्ता पुढच्या आठवड्यात मिळणार, ई-केवायसीला लावला ब्रेक. बघा, लाडक्या बहिणींसाठी आताची ही सर्वात मोठी बातमी आहे. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींमुळे या महायुतीची राज्यात सत्ता आली. या लाडक्या बहिणींची नाराजी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला परवडणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींची ई-केवायसीची प्रक्रिया ही तुर्तास या ठिकाणी थांबवली आहे. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा लाभही पुढील आठवड्यात या ठिकाणी दिला जाणार आहे. आपल्या महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana ही योजना या ठिकाणी सुरू केली. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यात प्रत्येक महिन्याला 1500 रुपयाचा हप्ता दिला जातो. या योजनेला 28 जून 2024ला मान्यता मिळाली आणि जुलै 2024 पासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 15 ऑक्टोबर 2024च्या मुदतीमध्ये 2 कोटी 56 लाख महिलांनी अर्ज केले. 6 महिन्यानंतर निकषावर बोट ठेवत या योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू करण्यात आली आहे. सरकारकडून या योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी केल्यानंतर राज्यातील, आपल्या महाराष्ट्र राज्यातील जवळपास 45 लाख महिलांना याचा या ठिकाणी लाभ मिळालेला नाही. आता ई-केवायसीतून ज्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांचा शोध घेतला जाणार आहे. या निकषानुसार राज्यभरातील 70 लाखाहून अधिक महिला हे अपात्र या ठिकाणी ठरतील अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे. तर या निकषानुसार पात्र असलेल्या महिलांचा लाभ बंद होणार नाही, त्यामुळे त्यांना चिंता करण्याची गरज नाही. अशामध्ये आता सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना ई-केवायसी बंधनकारक केली आहे.
या योजनेसाठी ई-केवायसी करताना अनेक अडचणीचा सामना आपल्या लाडक्या बहिणींना करावा लागत आहे. या वेबसाईटवरील ई-केवायसी करण्यातील तांत्रिक अडचणी आता दूर झाल्या आहेत, पण लाभार्थी महिलांनी ई-केवायसी कधीपर्यंत करायची, त्याची मुदत काय हे अद्याप या ठिकाणी निश्चित झालेले नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही गुड न्यूज काय आहे आणि ऑक्टोबरचा हप्ता जो आहे तो पुढच्या महिन्यात म्हणजे पुढच्या आठवड्यात या ठिकाणी लगेचच मिळणार आहे आणि सध्या ई-केवायसी या प्रक्रियेला या ठिकाणी तुर्तास थांबवण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.